चल मग इशल्या,
शर्ट बघ कसला घातलं. चला येतास मग मासे मारू.
चल मग जाऊया कुर्ल्याक घेऊन जातो मग आज.
चल चल जाऊया.
हा चल मग, चला मग मंडळी आपण आता जाऊया कुर्ल्याक, डायरेक्ट व्हाळात भेटूया इशल्या बरोबर.
तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि इशल्यान आज आपल्या कांदा ना कुर्ल्याक व्हळात. तर ह्या मोठा भला असा आमका दिसला झाड म्हटलं तर तुमका आपण दाखवूया. आणि झाड बघून कसं वाटलं नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि ह्यो मंद पुढे बॅटरी मारीत चाललेलो होतो, तर म्हटलं त्याका पण दाखवूया तुमका. तर मंद खंय एक पहिलो खवळो गावलो, त्यांनी तो मारल्यानी बाहेर उडवून दिला. तर तवसर इशलो घेऊन पोचलो थंय बालली. बघतो तो खवळो होतो बरो मोठो सनसनीत. तर तुम्ही बघा खवळो व्हळातलो कसो दिसता.
पडलो त्या वक्ता मी त्यागाच्या पाठशीन तो फाकायच चला सगळी झाक त्या पाठशीन कळतात.
नाहीतर आपण
तो जाळ्यात गावलो दिसलो. वा जाळा घाल मरे.
हे म्हणजे लवकर
अरे जाळा घाल.
खंय गेलो? हो
बघू तळावलो तू तो तो उचललो
खाली गेलो. हा
खालते गेलो पलटा
आज पुढं ना शूटिंग कर.
तात्या सांगता आमका काहीतरी व्हाया तो नारळ वरते टाक त्याच्या. अरे धर्म
मी हडे मोका होत आहे इसले टाइमपास करून मोठी अरे घाल नाही ही बघ ही बघ वर चढली.
अरे काय, अरे काय काय मनान करू. इबो
ही बुबुती दिली.
हे मेले काय सांगू ने ने लहान लहान बेलावर झाली.
फटके गावाने गावला मा.
धर तुला पण खै रे घरू गावनच ना रे ते.
ते उडतात मेल्या पाणी. इव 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 धोंडे, इव धोंडे, इव ह्या धोंड्यात, इव ह्या अडसून घाल.
हा खयच्या हा
उलटी हा. इव इव
सगळे बॅटरी मारू नको, काढा तुमची बॅटरी बाहेर.
तुझी बॅटरी बाजू करीस ना.
इसल्या बॅटरी मारून मॅडच इसल्या, खरोखर मॅडच.
वे
इव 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 इव
सांगतो काय तुका मॅड ना.
उकल उकल खालसून उकल.
धोंडे धोंडे सगळे पाहिजे पाहिजे.
ही गेली पळाली.
जर बाल्ली तर तू घे बाबा.
आईला सदा ती बघ खालते.
कसं देऊ
नाही गेली होय मा.
घाल घाल तुरटा.
सगळे कोणीच गाव नाही रे. तो चावलो चावलो बो,
असं दिसावं दिसावं.
टाक टाक ह्याच्यात टाक रे.
तो चावलो दाखव.
बॅटरी काढ तुझी थैली तर दिसतं ना. ओके एक दाखवले कॅमेऱ्याकडे. बॅटरी वाढ नव्हती तर हा इथे.
This is a frog.
okay.
हो. अरे सांगितले हय येऊ सांग रे तू खिसा धरता.
हे दाखव. हम्म. दिसले वा.
अरे वर चला अरे वर चला ऐकणार नाही तो आपल्या कसं करायला.
दाखव व्यवस्थित.
बघ ना. हम्म.